आंबे काढताना. आणि हे आमचा सम्या. सम्या कुठे आहे तू?
ते काय ते वर.
डॉक्टर सम्या. काय दिवे लावते. आणि ही फळ जरी आम्ही खात असलो, ज्यांच्यामुळे खाण्याचे आम्हाला भागेला, म्हणजे त्या ह्यांनी काही झाड बीड लावेल नाही भावा, पण
उतरिले.
उतरीत येते. आमचे झाड लावणारे ते गेले, ते लय दिलदार व्यक्तिमत्व आहे. ते काय लय एकदा लावलं की मग परत बघत नसतंय. ते झाड लावणार नाही सध्या. पप्पा कुठे गेले?
आमचे पंजोबांनी लावलेले झाड.
पंजोबांनी?
आजोबांनी.
आजोबा पंजोबांनी नाही. हे बघा, कसं झालं माहिती आहे का, आता हे काळ असा झाला आहे की अगोदर आजोबा पंजोबा लावायचे, मग नातू खायचा. आता तंत्रज्ञान एवढं विकसित झाले, कृषी क्षेत्रात एवढ्या मोठ्या मना प्रगती झाली की आता आपणच लावायचं ना आपणच खायचं. कर्माचा फेरा सुद्धा तसंच झालंय. अगोदर बघा म्हणायचे मागच्या जन्मीचं पाप पुढल्या जन्मात फेडावं लागतं. आता तसं नाही, लगेचच्या लगेच भाई पाप केलं की लगेच फेडावं लागतंय. त्या दिवशी मला पण 500 रुपये सापडले ते 500.
लगेच मित्राला पार्टी दिली आणि पाप फेडून टाकलं.
<laughs> नाही दिले वाले माग लागले होते, त्यांना नाश्ता खाऊ घालायला लागणार आता.
मला सुद्धा सापडले बाजारात 40 रुपये.
40 रुपये तू ढापले असशील खऱ्याने.
नाही. रोडवर सापडले पडलेले मला.
हे आमचं आंबा आहे आणि याला एवढं फळ आलंय ना. इकडं खाली स्टॉक, ह्यो स्टॉक आहे.
पण पांचट.
आणि या कोणचं ह्यो वेस्ट स्टॉक बघा, वायाला पण गेलाय काही.
आणि ह्यो वेस्ट स्टॉक.
आणि काय?
आणि काय समय बघा कसला समय बकेट स्टॉक बकेटमध्ये टाकतोय. इकडं ज्ञानू त्या जाळी टाकतील तिकडून मग पप्पाकडं. आज निबार कंटाळा आलेला आहे. आजीला नेण्याची मला थोडी बी इच्छा नाही, तरीसुद्धा मी आजीला घेऊन जाणार आहे.
झालं का आता?
असे असे आंबे लई आहेत आमच्याकडे. हो इकडे बघू शकतो, ही अख्खीच्या अख्खी ताटे आहे आमच्याकडे.
इकडे घे ना पुढची, घे काय.
वर जातो का?
याच्यावरून एक लक्ष देतं की स्वतःचं झाड असल्याशिवाय मनसोक्त खाता येत नाही. आम्ही अक्षरशः कदरलोय आंबे खाऊ खाऊ. लोकांना आंबे भेटणार कारण की तुम्ही
आम्ही देत नाहीत कुणाला एक कैरी. आमच्या आजोबा आजीमुळे अशी.
नाही, आम्ही कालच दिले ह्यांना.
कुणाला?
गणेश नागरगोजे.
बघा.
गणेश सांगळे, गणेश.
गणेश सांगेल दिले असते.
त्यांची बैलगाडीचे अनुभव होता म्हणून.
तसं मोबदल्यात देते ना, असं फुकट कोणाला चहा एक कैरी सुद्धा देणार नाहीत.
नाही.
हा नियम आहे.
स्वभावाने असे आहेत की.
ही रेकॉर्ड होते पप्पा, ही रेकॉर्डिंग चालू आहे. तुम्ही जरा रेकॉर्ड आणि तोंडावर माणसाने कधी खरं बोलावं नाही खोटं बोलावं, हा नियम आहे. तर आमचे आजी आजोबा म्हणजे खूप दिलदार व्यक्तिमत्व आणि अतिशय प्रेमळ.
म्हणजे ते ऐकणारे म्हणतात नेमकं गणेश आमच्या आजी.
आजोबा वेगवेगळे आहेत का काय? लोक असतात मिक्स.
नाही नाही, माझे आजी आजोबा चांगले आहेत, त्यांच्या आई वडिलांचं माहित नाही. तुटं नाही नशीब की लय वरून नाही पडली, पण तुटन म्हणतोय ना मी.
काय तुटलं दोरी ना?
हे किती वर्षाखाली लावलेला आहे रे सामी आंबा?
15.
15 काय बस तू चालेल, 15 काय झाले, आता 10 एक वर्ष झाले असते.
मग किती?
हा, जांभळा असे फ्रेश नाही राहिला समा.
हो.
काय काय
किडकी खिडकी राहिली.
त्यात पाणी जास्त झालंय.
झाले, काय झाले पप्पा जांभळाला?
खिडकी खिडकी खिडकी.
पाणी जास्त झालंय पाणी.
तर हे आमचे आंबे आणि हे आमचे आंबे काढणारे कार्यकर्ते बघू शकता.
नाही नाही,
निघालं का काका?
कंटेन एवढंच होतं आणि हे एवढंच नाही,
हे काढताय समा.
आणि
बद्दल
हे थोडे वेस्ट गेलेत आंबे. हे आमच्याकडे लई असलं आणखी मटेरियल,
डोक्यात लागतं काका.
जे अख्खी ताटी आंब्याची आमची बघू शकता. सरळ सगळे इकडे आंबे लावलेले आहेत. आणि हे दोन माकडं जे की आंबे काढतात मग धरून झालं, त्यांच्यासोबत पप्पा बी आहेत. मला काय लय आंबे बिंबे काढायला आवडत नाही, किती काढणार ना आंबे.
बाथरूम
<laughs>
काका कोण तसं करताय?
आपलं काय एवढं नसतंय.
गेलं तिथं बाथरूम.
<laughs> हे माझे पप्पा आहेत, ते प्रेमाने मला असं बोलत असतात, त्यांचं मनावर घेऊ नका. कसं आहे, काही झालं तरी पप्पा आहे. ए माझ्या रुची डायरेक्ट इथं पाडलास तू, तूच पाडलाय ते आता तोडलं.
मी नाही पडलो.
दोन काढतो जा.
काय गरज नाही, जाऊन दे.
जन्मभर जात नसतो आहे का नाही सुमू? जन्मभर जात नसतो.
मग काहीच करीत नसतो. बकेट वर घे ना, तिकडं बांधून तिथं तिथं गेला का त्या डोकपण्यात होत्या तिथं बसून तोड.
ज्ञानीनीच निम्म्याच्या वर तोडलेला का?
सरते तसं नको
हळूच आहे पोरा,
रोचक पडन ते. आमचा मोगली म्हण ना,
हळूच हळूच. आमचा मोगली
पोट भरून खाल्लं तरी म्हणतो उलस खाल्लंय, परत उलस खाऊ का?
<laughs> असा आमचा सम्या. आणि ही ती ज्ञानी की जी किती खाल्लं तरी अंगी लागत नाही, वसवशी ज्ञानी,
आणि साम्याने खाल्लं तरी त्याचं मन भरत नाही.
आणि याचं मन भरत नाही. असे माझे दोन चुलत्याचे दोन पोरं, याचं मन भरत नाही, याच्या अंगी लागत नाही. आणि हे माणूस खाऊनच देत नाही. <laughs> हे असं हे माणूस हळूच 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 लय वजन होतं. एवढं नका ना भरू मग पप्पा, एवढं काय भरिता तुम्ही.
तारेवरची कसरत
तारेवरची कसरत. आणि ह्यो आमचा स्टॉक.
काय नाही.
एक नंबर नियोजन,
आता फक्त तुम्ही साईडला पुढे
आंबा स्पेशल, एक नंबर मस्त.
येऊ द्या ना काका.
पुढे नाही.
तुम्हाला जर हा आनंद घ्यायचा आहे तर सर्वात आधी आंबे लावा, आंबे लावल्यानंतर मग हा आनंद येतोय, आंब्याच्या आधी येत नाही.
हा.
मग ते.